कमी खर्चात कमी भांडवलात केलेला हा जनावरांसाठी मुक्त संचार गोठा खूप अशा कमी भांडवलात केलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा मुक्त संचार गोठा आमच्या मित्रांनी केलेला आहे तो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या द शेतकरी ब्रँडची सुरुवात कशी झाली?
माझं नाव महेश शिवाजी कदम, राहणार तुळसण. माझा 3 वर्षाचा प्रिंटिंग डिप्लोमा आहे. माझा कोरोना काळात जॉब गेल्यामुळे मी डेअरी फार्मचा व्यवसाय चालू केला. तो व्यवसाय करत असताना असं लक्षात आलं की शेतकऱ्याला एवढं कष्ट करूनही पुरेसा पैसा त्या व्यवसायातून मिळत नाही. म्हणून मी त्याला पर्याय म्हणून दुधापासून प्रोडक्शन चालू करण्याचं ठरवलं. पहिल्या वर्षी मला पाहिजे एवढा रिस्पॉन्स आला नाही, पण दुसऱ्या वर्षी माझं बऱ्यापैकी मार्केटमध्ये लोकांना जे काही लस्सी, मँगो लस्सी, कुल्फी, ताक जे काही करत होतो ते आवडू लागलं. हळूहळू माझा माल हॉटेलला वगैरे जायला लागला. आता मी स्वतःचं आपलं लस्सी, मँगो लस्सी, ताक, दही हे आपण होलसेल रेटनी हॉटेलला किंवा इतर कार्यक्रमाला सुद्धा देतो आणि आपल्या प्रोडक्शनची शेतकरी ते ग्राहक अशी आपण विक्री करतो. धन्यवाद.
आणि आपलं शॉप कुठं आहे आत्ता सध्या?
आता आपला एक गोट्याजवळच एक काउंटर आहे तुळसणमध्ये. दुसरा काउंटर आपला उंडाळे चांदोली रोडला आहे, उंडाळे गावात.
उंडाळे चांदोली रोडला आहे. शाळेच्या बॅक साईडला बरोबर त्यांचं मार्केटला शॉप आहे. तरी सर्वांनी यावे.
उंडाळे चांदोली रोडला रुक्मिणी कॉम्प्लेक्सच्या समोर यांचं शॉप आहे. नक्की विजिट करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास पण आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.